माझं नाव कृष्णा काशीनाथ काजळे. माझं गाव पिंपळगाव काजळे, तालुका जिंतूर. माझे वडील हे शेतकरी आहेत. अ, शेतकरी कुटुंबातून अ, माझं शिक्षण हे कंप्लीट झालेलं आहे. माझं शिक्षण हे दहावी, बारावी, डिप्लोमा आणि बी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये झालं. एवढं शिक्षण घेऊन देखील माझ्याकडे कोणत्याही प्रकारची Skill नव्हती. मी फक्त थेरॉटिकल नॉलेज माझ्याकडे आलेलं होतं, पण Skill नसल्यामुळं मला कुठे जॉबची संधी भेटली नाही. तर माझ्या मित्रांकडून मला माहिती झाली की I G T R या संस्थेमार्फत अ, सारथी स्पॉन्सर काही कोर्सेस आलेले आहेत. त्यामध्ये SkillDevelopment कोर्सेस आहेत आणि ते त्या थ्रू प्लेसमेंट पण भेटणार आहे आपल्याला, आपल्याला जॉब करण्याची संधी पण उपलब्ध होणार आहे. ही माहिती भेटल्यानंतर मी इमिडिएट औरंगाबाद येथे आलो, माझे डॉक्युमेंट घेऊन आलो, ॲडमिशन सेलला भेट दिली, तिथे सर्व फॉर्मॅलिटीज कंप्लीट केले, डॉक्युमेंट सबमिट केले आणि हे सर्व करून मी ए, लगेच मला अ, तिथं कोर्स भेटला, post diploma tool design and C A D CAM. आणि हा कोर्स म्हणजे माझ्यासाठी खूपच अ, समजा ऑपॉर्च्युनिटी भेटली की मला ॲज अ इंजिनियर म्हणून देखील मी आता Skill डेव्हलप करू शकतो. आणि त्या कोर्समधून मला थ्री डी सॉफ्टवेअरबद्दल खूप सारी माहिती भेटली. त्याचबरोबर मी अ, ह्या एक वर्षाचा कोर्स होता, ह्या कोर्समध्ये मी शिक्षण घेत असताना मी माझे जे सिनियर होते, जे माझ्यासोबतचे जे विद्यार्थी, त्यांना देखील ऑब्झर्व केलं की त्यांना देखील प्लेसमेंट भेटते या कोर्सच्या माध्यमातून आणि ते चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या लिमिटेड कंपनीमध्ये अ, चांगल्या पॅकेजवर जॉईन होत आहेत. आणि हे बघून माझा उत्साह अजून वाढला. मी यामध्ये अजून डीपमध्ये स्टडी केली, माझी Skill इम्प्रूव्ह केली. मला थ्री डी सॉफ्टवेअरबद्दल अ, पहिलं काही माहिती नव्हते, पण इथे आल्यानंतर मी सर्व हँड प्रॅक्टिस करून मी माझं पूर्ण डेव्हलप झालो. आणि त्यानंतर मी प्लेसमेंटमध्ये अ, मला Greaves Cotton कंपनी थ्रू मला मी हायर केलं करण्यात आलो आणि आज मी चांगल्या पॅकेजवर ॲज अ डिझाईन इंजिनियर म्हणून Greaves Cotton या कंपनीमध्ये काम करत आहे. आणि अ, सारथी या संस्थेबद्दल अ, मला खूप आभार व्यक्त करण्यासारखं वाटतं की त्यांनी अ, मला ही संधी दिल्यामुळं माझं आज अ, खूप सारं मला फाय बेनिफिट्स भेटले आणि I G T R संस्थेमार्फत अ, देखील ही संधी उपलब्ध झाली, त्याबद्दल त्यांचे खूप आभार व्यक्त करतो.